हॅपी बर्थडे.
नमस्कार, जय शंकर. कसे सगळे मैत्रिणी, बरे आहेत का? तर सगळ्यात मोठी एकादश म्हटलं तर आषाढी एकादशीच्या खूप साऱ्या शुभेच्छा सगळ्यांना माझ्याकडून, माझ्या सगळ्या परिवारांना, यूट्यूब परिवारांना आणि माझ्या माझ्या मैत्रिणींना, आहे का नाही?
हा हा.
तर आम्ही इकडं बघा विठ्ठल रुक्माईची पूजा वगैरे केलेली आहे आणि आईने पण देवपूजा केलेली आहे अगोदरच, त्या पुढं मी पण केलेली आहे मस्त छान मस्त अशी, तुम्ही बघितली असेल आताच. तर सगळ्यांना आणखीन एकदा माझ्याकडून आषाढी एकादशीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. शिवानी तू पण दे आषाढी एकादशीच्या.
आषाढी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा.
हा, तर इकडं आमची आई आहे.
माझ्याकडून बी आषाढी एकादशीच्या हार्दिक शुभेच्छा
हा, माझ्या आईकडून पण बरं का,
सगळ्या परिवाराला.
सगळ्या युट्यूब परिवारांना.
हा,
तर आम्ही आता गेलतो, दोन तीन दिवस झाला तिकडं छत्रपती संभाजीनगरला गेलतो, रात्री घरी आलो मस्त सगळं शनी शिंगणापूर झालं, भद्रा मारुती झालं, परत देवगड फिरून आलो, तिकडं दत्त मंदिरात वगैरे सगळीकडे जाऊन आलो.
सगळं देव देव झालं आमचं निवांत सगळं.
आणि हा, आज यात्रा आहे, आज आम्हाला जायचं आहे डोल्याला, मोहरम म्हणतात ना ते, तिकडं जायचं आहे तुळशीला.
आता एक तुळशीचा देव राहिला आपला. आज जत्रा आहे ना. हा, डोलं
आणि माझी मोठी बहीण पण तिकडून येऊ लागली आहे, तिनं सकाळी सात वाजताच फोन केलाय, आम्ही यायला लागलोय. झोपली का नाही काय माहिती लवकर, आहे का नाही? सकाळ सकाळ उठली आहे का नाही शिवणे? तर चला आपण आता जाऊया तिकडं तुळशीला यात्रेला.
यात्रेला जायचं निवांत एन्जॉय करायची आणि एखाद्या झाडाखाली फराळ करत बसायचं आपण.
हा
शाबू,
मस्त मस्त आईनं पापड्या ते तळलेत, शाबू केलाय.
हा, पापड्या, शाबू.
हो का इकडं बघा, इकडं शाबू केलाय, तुम्हाला दाखवते मस्त आहे का, एकदम मस्त मस्त वास यायला लागलाय, शाबू केलाय. अगं शिवानी खाली उतर ग. आणि तिकडं पापड्या तळले ते पातेल्यात घे म्हणून एवढं वेळ एकादस आहे का काय एवढं पोट भरून खाते ते का? होय,
लोक लोक पोट भरून लय जास्त खाते तिथे.
अगोदर पोटोबा मग विठोबा.
हा, इटोबा
पांडुरंग हरी वासुदेव हरी.
वासुदेव हरे पांडुरंग हरे. आता भाऊ म्हणायचं असं पांडुरंग पांडुरंग म्हणायचं. एकादशीला गेल्या वर्षी होतं ना भाऊ आमचं.
हा, गेल्या वर्षी होते बाई.
हा, गेल्या वर्षी आमचं भाऊ होतं मोठ्या एकादशीला.
माणसाला अचानक काय होईल सांगता येत नाही बघा, त्यामुळं
हा, सारख्या आमच्या भाऊच्या तोंडात पांडुरंग म्हणायचं.
हसून खेळून राहा, आनंदी राहा, खुश राहा. तुम्ही पण हसवा आणि आम्ही पण हसवतो, आहे का नाही? हे पोरगी आमची पारोशी आंघोळ केली का? आणि मग विचारायचं कोण?
हा बाकी
चला जाऊया आपण बाहेर आता. मस्त तुम्हाला काय काय फुलं वगैरे आले ती गार्डन मध्ये ते पण दाखवते. पहिलं तर हो का आमच्या इथं भेंडी, चवळी, शिमला मिरची आणि वांग वगैरे असं तोडून आणले मोठ्या लेकीला द्यायसाठी.
अरे खुशी तर केवढी मिरची तोडलं,
मी म्हणलं नको मला आता तिला देऊन टाक, कारण <laughs> माझ्याकडे दोन तीन वेळा आलंय, तिच्याकडे नाही गेलंय, आहे का नाही?
डबू मिरची.
डबू मिरची ते सगळं सगळं.
काय करते तुला
चला गार्डन मध्ये जाऊया आपण, गार्डन मध्ये काय काय आहे बघूया आपण, आहे का नाही?
शिवानी छान छान बघा घे म्हणून मोठीच्या मोठी तूर आले, पण त्यात त्याला तुरीच लागल्या नाही त्या. तेव्हा तिकडं मोठीच्या मोठी तूर आहे, त्याला काही तुरी लागल्या नाही त्या. आणि बघा इकडं छान छान गार्डन आहे मस्त. आणि तिकडं
आत्या
हो
ह्याला बे येतात तसला भेंडी सारखं येतात त्याला हलायचं ना असं चोळायचं लगेच ते किड्यासारखं होतंय.
हां हां. आणि इकडं पाठीमागं पण तुम्हाला दाखवते बघा, वांगे बिंगे छान आलते, पण कशी काय पावसानं कीड लागली काय कोणास ठाऊक, पाऊस पडला की लगेच किडायला चालू झाले वांगे.
कीड लागायला लागली की कीड लागली.
आई ग कीड लागली. चला बघूया आपण इकडं पाठीमागचा परिसर पण लय दिवसातनं आलेले आणि पावसानं सगळं गवत वगैरे झालंय, त्याच्यामुळं परिसर असा ही झालाय पूर्ण गवताना झाकून गेलाय बाकीचा परिसर सगळा.
थांबा आत्या मी काढ.
तुम्हाला थांबा बॅक कॅमेरा करून दाखवते मी. ही बघा झेंडू, ही झेंडू आणि आम्ही पत्ताकोबी म्हणत म्हणत निघला फुलकोबी आहे का. भयानं दाखवलंच होतं तुम्हाला आमच्या संग धोका झालाय म्हणून.
हा या या
<laughs> तर चला आतमध्ये चला, हे आमचं गेट आहे बघा तोपर्यंत.
आत्या खुशी बुडकातलं
<laughs> हां चला, इकडे झेंडूची झाडं फुलं भरे मस्त आले त्या. इकडं झाडं इकडे गवत आले ना आता पावसामुळं.
ते असं झालं ना खुशा, हे असं झा असं झाल्यावर गेली माकड.
हां सरक, चला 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 चला.
या अयो माकड काय चालायला लागले
हो का इकडं कुशा कुशा गप. हो इकडं वांग्याची झाडं आता का नाही ह्याचा बहर संपलाय, म्हणजे आता ह्याला कट करून का नाही परत रिटर्न ह्याला फवारा मारावा लागते तेव्हा हे व्यवस्थित वांगे होतील. आता कीड लागले या वांग्यांना, त्याच्यामुळं जरा थोडंसं असं झालंय बघा. नाहीतर वांगे स्टार्टिंगला आलते ना तर खूप छान वांगे झालते आणि टेस्ट तर खूप भारी लागते बरं का. हे झेंडू आहे का, सगळीकडे झेंडू आहे बघा.
आपण ते आत्या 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 आपण सगळ्यांनी स्पेशल पार्टी केलेली तेव्हा लय भारी लागलं होतं बघा.
इकडं झेंडू आहे, तिकडं झेंडू आहे, इकडं झेंडू आहे. हां हां लय भारी लागलं. बघा हे मस्त गुलाबाचं फुल छान छान मिठाचं केलं तर.
आमटीचं आमटीचं मिठाचं केलं होतं, लय भारी लागलं.
बघा इकडं गवारीची शेंग पण आले बघा, मस्त छान छान गवारीची शेंग आहे.
ऐकलं हे का हे का हे दगडासारखं लागलं.
ए नको काढ नको काढ, राहू दे राहू दे त्यालाच राहू दे. बघा ही पोरगी आमची आहे का कशी लगेच हिंडायला लागले सगळ्या गावात ना. आय बरे आय बरे आय बरे इकडे. ही भेंडी भेंडी ही आळूची पानं आम्ही काढली बरं का.
भेंडीला तर काय कीड लागली
हो का इथं आळूची पानं होती, लय होती. मी तिकडं माझ्या जाऊबाईंच्या तिकडं घेऊन गेलते, माझ्या नंदला दिले, जाऊबाईला दिले.
अगं आत्या ही तर भेंडी केवढी झाली आहे आत्या. ही आणि भेंडी त्या भेंडीत फरक आहे का?
हां ही भेंडी ब्याला ठेवल्यात भेंड्या ही.
ही मोठी झाली आहे आणि ह्याच्यापेक्षा ही छोटी आहे.
हां आणि हो का इथं लिंबू, लिंबूला लिंबू लागले ती आहे का. हो का इथं,
एक लिंबू लागलाय बाबा, चांगला चांगला आहे आत्या लिंबू.
हो का इथं लिंबू लिंबू लागले, छोटे छोटे लिंबू लागले त्याला.
आत्या आत्या
इकडे छान छान झाड आहे ते. हो का, ही आंबाड्याची भाजी कोणाला माहीत नसेल तर सांगते, ही आंबाडा आहे, आंबाडा ही दसऱ्यात काहीतरी मला वाटते नैवेद्य दाखवते ते देवीला आंबाड्याच्या भाजीचा, असं काहीतरी आहे.
आत्या आत्या, तुम्ही जे आता ज्या लिंबूला हात लावला होता का, ती लिंबू पिवळा झाला का? त्याला हे करून प्यायचं, सरबत करून प्यायचं.
सरबत प्यायचं, सरबत. हम्म.
नाही भांडीला
तर चला, ए चला लेकरांनो चला. आता ही गवार बघा ना, हो का, ही ही गवार कशी झाली.
ह्या भेंडीत आणि त्या भेंडीत लय फरक आहे.
चांगल्या झाडं आलते हो अगोदर, आणि आता अशी झाले ती. काय झाले की या झाडांना काही कळना झाले.
आत्या बघा भेंड भेंडी केली आहे घालणं बुळूक पडलं.
हां, इकडे मिरची पण बघा, हो का, मिरची पण सगळी खराब झाली. काय झालं की झाडांना
भेंडी खराब नाही झाली. आता तर लावले त्याला डबा मिरची असली हुबे मिरची यायला लागली,
यायला लागले पण व्यवस्थित येणं झाले. गवारीची शेंग छान आहे बघा, मी गवारीची शेंग काढून घेते आता मस्त.
किडत नाही. आणि ती बी काढून खायचं पण लय भारी लागते त्या.
गवारीची शेंग काढते मी आता छान छान. आणि इकडं वांगे पण येते, इकडं हिरवी मिरची आहे बघा, इथं हिरवी मिरची आहे, ती पण जरा खराब झाली आहे थोडीशी. ओ तू मिरची घेतली? नको बाबा, मिरची घेऊ नको तू, कशाला मिरची घेतली? हाताला तिखट लागलं ना, डोळ्याला लावलं की मग बसा. खाऊन टाक, खा खा खा. आय <laughs> टाकल्या, नको तोडू, नको तोडू, नको तोडू. चला आपण जाऊया आता घरी. ए घरी चला.
मिरची लालच व्हायला लागली.
हा चला घरी चला. तर चला मैत्रिणींनो, कसं वाटतंय आमचा छान असा प परिसर इकडचा. आता छोटं होतं तेव्हा दाखवलं होतं, आता मोठं मोठा झाला आहे परिसर सगळा. वा झाडं वगैरे, झाडांना वाढ वगैरे लागलेली आहे.
भेंडी पण अनेक छोटीच होती, आता मोठी झाली.
आता मोठी झाली.
बी लावलं होतं त्याचं.
हां तर चला आता आम्ही जाणार आहे तुळशीला डोलं बघायला मस्त.
हे सगळं लावायच्या हे सगळं लावायच्या आधी ती भेंडीच लावली होती बी, आणि ही सगळ्यांचं लोप होती.
यू हम्म होय, होय, टकलं आहे का. <laughs> तर चला माझ्या मैत्रिणींना आणखीन एकदा आषाढी एकादशीच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा सगळ्यांना. आनंदी राहा, खुश राहा आणि असेच हॅप्पी राहा, आनंदी राहा, आहे का नाही? चला मग bye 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 bye.
Bye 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 bye.